या ठिकाणी थोडक्यामध्ये मी या धनगर समाजासाठी देखील एकशे चाळीस कोटींची तरतूद केली आहे सरकारने. धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी पाच हजार पाचशे विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्यात येत आहे. सोळा हजार तीनशे पन्नास विद्यार्थ्यांना आज लाभ मिळतोय आणि धनगर समाजासाठी दहा हजार घरकुलं देखील सरकारने बांधण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थ्यांना लाभ देखील दिलेला आहे. पंचवीस हजार घरकुल बांधत्या नव्याने आपण बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर व अमरावती या महसूल विभागाच्या मुख्यालयांच्या ठिकाणी प्रत्येकी शंभर विद्यार्थी, शंभर विद्यार्थिनी क्षमतेचे प्रत्येकी सहा वसतिगृह बांधण्याचा निर्णय घेतला आहे. नाशिकच्या वसतिगृहासाठी रुपये त्रेचाळीस कोटी बावन्न लाख किमतीस देखील मान्यता दिलेली आहे. शासकीय वसतिगृह वसतिगृहांमध्ये प्रवेश न मिळालेल्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वयं योजना आपण सुरू केली आहे. विद्यार्थ्यांना यासाठी भरीव अर्थसहाय्य देखील दिलं जात आहे. धनगर समाजासाठी न्यूक्लियस बजेट योजना आपण राबवत आहोत. यंदासाठी दहा कोटी निधीची तरतूद देखील केलेली आहे. केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत धनगर समाजातील नवउद्योजक महिलांच्या पंधरा टक्के कर्जाची रक्कम शासन भरत आहे आणि म्हणून धनगर समाजासाठी कृषी व पदुम विभागाच्या विविध योजनांचा देखील त्यांना लाभ देण्यात येतोय. स्पर्धा परीक्षेला बसण्यासाठी परीक्षा शुल्कात आर्थिक सवलत देण्याची योजना देखील राबवण्यात येते आहे. अकरा कोटी नऊ लाख तरतूद पुरवणी मागणीद्वारे देखील पुरवणी मागण्यात आपण केलेली आहे. धनगर समाजाच्या उन्नतीकरिता राबविण्यात येणाऱ्या योजनांचे संनियंत्रण करण्यासाठी एक शक्ती प्रदत्त समिती देखील स्थापन आपण केलेली आहे अध्यक्ष महोदय. आणि परवा झालेल्या बैठकीमध्ये सगळे लोक आले होते, त्यांच्या देखील काही मागण्या होत्या, त्यामध्ये देखील शेळी मेंढी जे आहे त्यांचा होणारा मृत्यू, त्यांना चराईसाठी येणाऱ्या अडचणी त्या देखील आपण दूर केल्यात आणि शेळ्या मेंढ्यांसाठी देखील सरकारने विम्याचं कवच जाहीर केलेलं आहे. हे देखील एक आपण नवीन निर्णय या ठिकाणी घेतला आहे.